त्यामुळे खर तर पहिला प्रश्न म्हणजे या सगळ्या प्रक्रियेत राज ठाकरे नव्हते कारण त्यांचा मंत्रिमंडळातही नव्हता लय कोणी नव्हता मला तर असं वाटतं की पहिला प्रश्न राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे की तुम्हीच जर याला मान्यता दिली तर आता कुठल्या तोंडाने आंदोलन करायला निघाला हा प्रश्न विचारला पाहिजे पण आम्ही ही भूमिका ज्या दिवशी दुसरा जी आर काढला त्या दिवशी आम्ही भूमिका मांडली की आम्ही ही सक्तीची करणार नाही आम्हाला अशा प्रकारचे जे विषय हे विषय सर्वानुमते करून घ्यायचे आहे आणि म्हणून आम्ही त्या दिवशी सांगितलं की दादा भुसे सगळ्यांशी चर्चा करतील आमचे मंत्री महोदय सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतील आणि सगळ्यांसमोर वस्तुस्थिती देखील ठेवतील <coughs> कारण अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट मध्ये तिसरी भाषा शिकली नाही तर आमच्या मराठी मुलांना तिथे मार्क मिळणार नाही पण इतर मीडियमचे जे लोक आहेत इंग्रजी मिडियमचा जो आहे त्याला त्या ठिकाणी मराठी ही कंपल्सरीच आहे अनिवार्य आहे गुजराती मिडियमवा त्या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी अनिवार्यच आहे त्यामुळे त्यांना तीन भाषा सूत्राचा फायदा मिळून अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये क्रेडिट मिळतील आणि आपल्या मराठी मुलांना मात्र ते मिळणार नाहीत आणि मग या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटच्या माध्यमातून उद्या ज्यावेळेस त्यांच्या प्रवेशाचा विषय येईल त्यावेळी आमचे मराठी मुलं <laughs> नेमके तिथे मागे पडतील आणि म्हणून या सगळ्या ही सगळी वस्तुस्थिती सगळ्या नेत्यांसमोर मांडावी अभ्यासकांसमोर मांडावी काही नवीन नेते देखील तयार झालेले आहेत त्यांच्या समोर ती मांडावी आणि त्यानंतर एक सांगोपा अशा प्रकारचा निर्णय घ्यावा या दृष्टीनं आम्ही दादा भुसेनं सांगितलं दादा भुसेनने काही लोकांची संपर्क देखील सुरू केलाय आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या